नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे जो शिवमहापुराण कथेमध्ये आलेला आहे. आपल्या घरामध्ये आपल्याला नेहमी वाटतं की काही वाईट शक्ती आहेत, कुठलंही काम केलं तर ते वेळेवर होत नाही, सतत कोणी ना कोणी घरामधील व्यक्ती आजारी असतो. तर अशा ज्या घटना घडतात त्या घरामध्ये वाईट शक्ती आल्यानंतर घडतात. तर असा हा उपाय आहे. तर जगातल्या कुठल्याही वाईट शक्ती जरी असल्या तरी त्या आपल्या घरामध्ये येणार नाहीत आणि पूर्वीच जर असतील तर त्या सगळ्या बाहेर निघून जातील. असा एक उपाय मी आज तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. त्याआधी मी तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे की आपण आणि विशेष करून महिला मंडळी ज्या असतात त्या हातामध्ये mehndi लावतात, तर ती mehndi का लावली जाते? लग्नामध्ये आपल्याकडे mehndi लावली जाते, कधी पण आपण mehndi लावतो. एखादा सण आला, एखादा उत्सव आला की आपण सणावाराच्या दिवशी हातावर mehndi लावतो, तर ती का लावली जाते? तर ही गोष्ट अनेक लोकांना माहिती नाही. mehndi यासाठी लावली जाते की कुठलीही वाईट शक्ती आणि त्या वाईट शक्तीचा प्रभाव आपल्यावर होऊ नये म्हणून लग्नामध्ये विशेष यासाठी mehndi लावली जाते. कुणाची वाईट नजर आपल्यावरती पडू नये आणि त्या वाईट नजरेचा परिणाम आपल्यावरती होऊ नये म्हणून नवरदेव आणि नवरी मुलीला पण mehndi लावली जाते. आता ती आपल्याकडे mehndi लावण्याची फॅशन झालेली आहे. तर आपल्या घरामध्ये असे एक झाडाचं बीज आहे, ते बीज ठेवल्यानंतर कुठल्याच वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाहीत. तर कोणतं आहे ते बीज? तर ते बीज जाणण्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, ही नम्र विनंती. भगवान शंकर आपल्यावरती नक्की कृपा करतील. मेहंदीच्या झाडाचं जे बीज असतं ते आपल्या घरामध्ये जर आपण ठेवलं तर कुठलीच वाईट शक्ती आपल्या घरामध्ये शिरणार नाही. शिवमहापुराण कथेमध्ये आलेला हा उपाय आहे, हे नक्की करून बघा. तुम्ही खूप परेशानीमध्ये असाल, घरामध्ये काहीतरी वाईट शक्तीचा प्रभाव आहे असं तुम्हाला जाणवत असेल तर हा उपाय नक्की करून बघा. वाईट शक्ती तुमच्या घरामध्ये अजिबात राहणार नाहीत. असा हा शिवमहापुराण कथेमध्ये आलेला सुंदर असणारा हा उपाय आहे. आशा करतो की ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल. तर आपल्या आजूबाजूला जे कोणी लोक परेशान असतील, ज्यांच्या घरामध्ये वाईट शक्तीने प्रवेश केला असेल तर हा उपाय नक्की त्यांच्यापर्यंत पोहोचवा. हा व्हिडिओ त्यांना पाठवा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.